कारण ह्या जगामध्ये आपण सगळ्या गोष्टी विकत घेऊ शकतो, परंतु येशू ख्रिस्ताने त्याचं अमोल रक्त सांडून जगातील प्रत्येक व्यक्तीच्या पापाची क्षमा आम्हाला दिलेली आहे.
या दिवसामध्ये उपवास, प्रार्थना, एकमेकावर प्रेम करणे, शांतीने राहणे, ह्या दिवशी आपण या गोष्टी पाळत असतो.
काय उपवास धरलाय का?
हो, चाळीस दिवसाचे.
चाळीस दिवसांचा. या भाविक आहेत, चाळीस दिवसांचा उपवास धरला.
सुख शांती नांदावी सगळ्या.
सुख शांती नांदण्यासाठी या ठिकाणी भाविकांनी प्रार्थना केलेली आहे. अ, काय सांगाल, उपवासाचा काळ कसा होता?
उपवासाचा काळ छान होता आणि त्याच्यानंतर खूप त्रास झाला की म्हणजे, पण आम्ही सहन करू शकलो. देवाने आम्हाला शक्ती दिली. देवाकडे एवढंच मागणं आहे का आम्हाला तुझ्यासारखी सहनशीलता दे आणि चांगलं वागण्याची बुद्धी दे आम्हाला.
दीदी, काय नाव आहे तुझं?
सृष्टी प्रदीप वाघमारे.
अच्छा, काय सांगशील या दिवसाबद्दल?
येशू ख्रिस्ताने अ, क्रुसावर प्राण दिला आणि आमच्यासाठी पाप क्षमा करण्यासाठी दिला प्राण.
बलिदान दिलं. उपवास काळ, उपवास सहन करताना म्हणजे काही शारीरिक त्रास वगैरे काही जाणवला?
नाही, शारीरिक त्रास जाणवला नाही, कारण आपण या दिवसामध्ये काहीच खात पित नाही ना. डायरेक्ट आपले अ, म्हणजे खिचडी वगैरे काय आपण आपल्या उपासामध्ये चालत नाही काहीच आपल्याला. आपण निरंकार उपास धरतो या दिवसामध्ये ना, आपल्याला काही त्रास जाणवत नाही.
या सणाच्या दिवशी, गुड फ्रायडेच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवाने प्रत्येकाला आम्ही केलेल्या पापांची क्षमासाठी तो आमच्यासाठी क्रुसावर टांगला आणि त्याच वेळेस त्याने आम्हाला ही हीच शिकवण दिली की ह्या जगामध्ये ह्या दिवसाच्या दिवशी इतकं महत्त्व आहे की आम्ही आमच्या केलेल्या पापांची क्षमा मागावी आणि इतरांवरती व प्रेम आणि दया दाखवावी.
सर्व मानवजातीसाठी
आणि ह्याच उप उपवास काळामध्ये आम्ही हीच प्रार्थना केली की आमच्यामध्ये प्रेम, शांती निर्माण करावी.
अ, देवाने आम सगळ्यांवर प्रीती केली तशीच आम्ही पण दुसऱ्यांवर प्रीती केली पाहिजे. सगळ्यांना क्षमा केली पाहिजे. सगळ्यांकडनं चुका होतात, त्यांची आम्ही क्षमा दिली पाहिजे आणि जी आपली संस्कृती आहे ती अ, ठेवली, जपली पाहिजे.
जपली पाहिजे. आज गुड फ्रायडे जगभरात हा दिवस साजरा केला जातो. हा का साजरा केला जातो, कशासाठी साजरा केला जातो, यासाठी आपल्याबरोबर फादर आनंद आहेत, आपण त्यांना विचारूयात. अ, फादर, नेमकं या सणाचं महत्व काय किंवा हा का साजरा केला जातो?
संपूर्ण जगभरात विश्वव्यापी ख्रिस्ती सभा आज उत्तम शुक्रवार म्हणजेच गुड फ्रायडे हा दिवस प्रभू येशू ख्रिस्ताच्या मृत्यूचा दिवस म्हणून भक्तिभावाने आणि श्रद्धेने या दिवसामध्ये सहभागी होतात. कारण आजचा दिवस संपूर्ण ख्रिस्ती लोकांसाठी खूप महत्त्वाचा आणि तारणाचा दिवस आहे. या दिवशी प्रभू येशू ख्रिस्ताने असंख्य फटके, चापकाचे फटके खाऊन अंगावर चापकांचे फटके, त्याचबरोबर क्रुसाचं मोठं ओझं आणि काट्यांचा मुकुट, ज्या प्रकारे दोन हजार वर्षापूर्वी त्या शिपायांनी किंवा त्या रोमी साम्रा साम्राज्याने त्याच्यावर लादलेलं ते जे मरण होतं ते संपूर्ण जगाच्या तारणासाठी, असंख्य मानवजातीच्या कल्याणासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने त्या क्रुसावर आपलं रक्त सांडलं आणि आपला प्राण दिला. त्याद्वारे विशेष प्रकारे संपूर्ण जगाचं तारण झालं. आणि म्हणून ही ईश्वरी योजना होती आणि ही ईश्वरी योजना साध्य व्हावी म्हणून, ती सिद्धीस जावी म्हणून परमेश्वर पित्याने, परमेश्वर देवाने, या जगाच्या निर्मात्याने, कर्त्या करवित्याने आपला एक परमप्रिय पुत्र या जगामध्ये मानव रूपाने पाठवला आणि तोच एकमेव पर्याय परमेश्वराच्या समोर होता. आणि त्या योजनेमध्ये प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये आला आणि त्याने जन्म घेऊन दुःख सहन करून मरण स्वीकारलं आणि जगाला तारण प्राप्त झालं. त्याच्या मरणाने जीवन प्राप्त झालं. आणि म्हणून असंख्य मानवजातीच्या पापांचं ओझं प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या खांद्यावर घेतलं आणि संपूर्ण जगाचं कल्याण झालं. आणि म्हणूनच आज आपण सर्वजण भक्तिभावाने आणि श्रद्धेने हा दिवस या ठिकाणी साजरा करत आहोत.
काही लोकांना या सणाबद्दल माहिती नसते, इतर धर्मियांना कधी कधी हॅपी गुड फ्रायडे किंवा शुभेच्छा अ, दिल्या जातात, तर याबाबत काय सांगाल?
हॅपी गुड फ्रायडे म्हणण्यापेक्षा तो जर have a blessed day म्हटलं तर खूप छान होईल, कारण हा उत्तम दिवस आहे, कारण उत्तम परमेश्वर त्या दिवशी क्रुसावर मरण पावला आहे. आणि म्हणून हॅपी असं काहीच नव्हतं, परंतु सर्व दुःखदायक होतं, क्लेशदायक होतं, वेदनादायक होतं आणि यातनामय होतं. हा आपल्या परमेश्वराचा यातनामय, वेदनामय, दुःखदायक आणि क्लेशदायक प्रवास होता आणि त्याचा एकच हेतू होता की संपूर्ण मानव जातीचं तारण. आणि म्हणून या मुक्ती कार्यामध्ये, या मिशन कार्यामध्ये त्याने स्वतःला झोकून दिलं. परंतु हा दिवस ग्रेस फील्ड आहे. हा दिवस संपूर्ण जगभरामध्ये दुःख सहनाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. आज शुभ शुक्रवार शुक्रवार आहे आणि शुभ शुक्रवार म्हणजे परमेश्वर साक्षात देवाचा दे, दे, संपूर्ण जगाचा देव या क्रुसावर मरण पावला. आणि म्हणून आपण सर्वजण आज दुःखामध्ये आहोत. आपण ते स्मरण करत आहोत की दोन हजार वर्षापूर्वी ज्या प्रकारे प्रभू येशू ख्रिस्त दुःखमय यातना सोसून क्रुसावर मरण पावला, त्याच त्याच्या दुःख सहनात आणि यातनेत आणि वेदनेत आपण सर्वजण विश्वासाने, श्रद्धेने, भक्तिभावाने सहभागी होत आहोत.
अ, तरी पण याला गुड फ्रायडे का म्हणतात असं लोक म्हणतात? जर हा यातनामय किंवा दुःखदायी दिवस आहे, मग याला गुड फ्रायडे किंवा अ, हे म्हणण्याचं काय कारण? बॅड फ्रायडे किंवा ब्लॅक फ्रायडे असं का म्हणत?
गुड फ्रायडे अशासाठी म्हणतो, उत्तम शुक्रवार किंवा शुभ शुक्रवार, कारण त्या दिवशी परमेश्वर त्या क्रुसावर मरण पावला. त्याच्या मरणाने तो दिवस शुभ झाला अखंड मानवजातीसाठी. म्हणजे अखंड मानवजाती कल्याणासाठी प्रभू येशू ख्रिस्त म्हणजेच देव, सर्व जगाचा निर्माता जर त्या क्रुसावर मरण पावतो तर तो दिवस शुभ आहे, कारण त्या दिवसाने खरोखर आम्हा प्रत्येकाच्या जीवनामध्ये आमच्या पापांची खंडणी भरून प्रभू येशू ख्रिस्त मरण पावला आणि त्याने आमच्या पापांची क्षमा झाली, जगाचं तारण झालं, संपूर्ण मानवजातीचं कल्याण झालं. आणि म्हणून हा संपूर्ण मानवजातीच्या कल्याणाचा दिवस आहे की ज्या दिवशी खरोखर परमेश्वर त्या क्रुसावर मरण पावला.
आज गुड फ्रायडे निमित्त अ, ही जी अ, क्रुसाची वाट म्हटली जाते, अ, ही वाट हिचं याचं नियोजन कसं?
या क्रुसाच्या वाटेचं नियोजन असं आहे की आपले चौदा स्थानं आहेत की चौदा स्थानं जे आहेत की प्रभू येशू ख्रिस्त कशा प्रकारे धरून देण्यात आला आणि कशा प्रकारे ते चौदा स्थानात तो ज्या वेदनेतून, कष्टातून, दुःखातून गेला, ते सर्व लाईव्ह क्रुसाची वाट आपण आज इथून अं, पिंपळस माथ्यावरून आपल्या चर्चकडे घेऊन जात आहोत. आणि त्याची सखोल तयारी आमच्या युवकांनी अं, पूर्ण एक दीड महिन्यापासून ते तयारीत आहेत आणि तयारी करून हा जो क्षण दोन हजार वर्षापूर्वी घडला होता, ज्या प्रकारे प्रभू येशू ख्रिस्ताची धिंड काढली होती आणि मिरवणूक काढून त्याच्यावर चापकाचे फटके, की ज्या ज्या क्षणात, जे जे क्षण त्याच्या जीवनात प्रसंग घटना त्या ठिकाणी दुःखदायक आल्या की तो प्रसंग आज आपण या युवकांच्या माध्यमातून, या क्रुसाच्या वाट्याच्या भक्तीतून आणि या लाईव्ह क्रुसाच्या वाटेतून आपण जगास देत आहोत की अशा प्रकारे आमचा देव या क्रुसावर मरण पावला आणि त्याने खरोखर असंख्य फटके सोसून आम्हा प्रत्येकाला नवीन जीवन दिलं आहे.
दासीच्या रोलमध्ये नेमकं भूमिका काय?
दास आणि यहुदी लोकांच्या भूमिकेत आहे.
तू काय रोल करणार?
मी येशू ख्रिस्ताच्या दुःख सहनामध्ये त्याच्यासोबत सहभागी होण्याचं काम करतो.
अच्छा, तुझा रोल?
मी मदर मेरी.
या मदर मेरी आहेत, येशूची आई. अ, नेमकी काय भूमिका करणार?
मी येशूच्या दुःखामध्ये सहभागी होणार.
सहभागी होणार. अच्छा, सैनिक.
मी सैनिक. सैनिक.
कोणता रोल आहे?
सैनिकाचा.
सैनिकाचा. आणि काय करणार?
मी येशूला पकडून
येशूला फटके देणार.
येशूला घेऊन जाणार क्रुसावर.
अच्छा अच्छा अच्छा. तुमचा रोल काय आहे?
मी बरोबर आहे.
बरोबर.
हा, बरोबरचा रोल करतोय आणि प्लस सैनिकाचा पण रोल करतोय, दोन्ही रोल.
ठिकाणी तुम्ही बघू शकतात ख्रिस्ती बांधव मोठ्या प्रमाणात या दुःख सहनासाठी उपस्थित आहेत. आपल्याला अतिशय छान थोडक्यात सुंदर माहिती दिली. अनेकांना माहित नसतं गुड फ्रायडे हा दिवस कशासाठी साजरा केला जातो. फादर आनंद यांनी या माध्यमातून ख्रिस्ती समाजाच्या या उत्तम शुक्रवारी नेमकं काय केलं जातं, दोन हजार वर्षापूर्वी काय झालं, ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. गॉडफादर मीडियासाठी अनुप आकडेसह प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, राहता.
निंदकांचा व बघ्या लोकांचा मोठा समुदाय चालला होता.
पुत्राच्या ह्या भेटीने तिचे हृदय.